विधान परिषदेच्या उपसभापती neelam gorhe यांचा महिला आयोगाच्या अध्यक्ष rupali chakankar यांनी त्यांच्यावर निशाणा साधलेला आहे. नीलम गोऱ्हेंचं पोलीस दलाच्या कार्यक्षमतेवरतीच बोट आता ठेवलेलं आहे. निलेश चव्हाण आणि हगवणे उच्च पदस्थांच्या मदतीनंच पाच दिवस बाहेर होते असा थेट आरोप नीलम गोऱ्हेंनी लगावलेला आहे. पोलीस स्टेशनमध्ये असंवेदनशीलता दिसते, तिथे आर्थिक बाहुबलीची सत्ता आहे. तसंच पोलीस ठाण्यामध्ये असंवेदनशीलता आणि तिथे आर्थिक बाहुबलीची सत्ता देखील असल्याचं नीलम गोऱ्हेंनी आता स्पष्ट केलेलं आहे. नीलम गोऱ्हेंनी अशा पद्धतीनं महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकरांवरती आता थेट निशाणा साधलेला आहे.
राज्य महिला आयोगाने आता स्वतः या कामाच्या मध्ये जसं त्यांनी पोलिसांना सांगितलं तसं कौटुंबिक हिंसाचारापासून संरक्षण कायद्यानुसार जर का mayuri jagtapची केस चालवावी असा सल्ला दिला असता तर आतापर्यंत मयुरीला त्यांच्या प्रॉपर्टीत वाटा मिळाला असता. आणि म्हणून मला असं वाटतं की पोलिसांनी केलं केलं नाही हे सगळे ब्लेम गेमपेक्षा पीडित महिलांना न्याय मिळण्यासाठी त्यांची कायदा साक्षरता सगळ्यांनी मिळून वाढवणं, मग त्याच्यामध्ये मीडिया आला, आम्ही आलो, या महिला संघटना आल्या, त्या सगळ्यांनी या महिलांच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे असं मला वाटतं. राज्य महिला आयोगाचं काय बरोबर आहे किंवा काय चूक आहे हे ठरवण्याचं ट्रायल बाय the media किंवा ट्रायल बाय सोसायटी असं होऊ नये, परंतु त्यांचे जे कार्य ते करतायत ते अजून काही तज्ज्ञ लोकांकडून किंवा अनुभवी लोकांना विश्वासात घेऊन त्या सामाजिक संस्था ज्या maharashtraत शंभर दोनशे आहेत की ज्या विजया रहाटकरांनी जोडून घेतल्या होत्या त्यांना सातत्याने या कामामध्ये विश्वास वाटेल अशी नियमित बैठक राज्य महिला आयोगाने प्रत्येक जिल्ह्यात त्यांना स्वतःला शक्य नसेल तर इतरांनी घेतली पाहिजे. दुसरी माझी माननीय राज्य सरकारला विनंती आहे की सदस्य आयोगाचे लवकर नेमले जावेत. बालहक्क आयोगाचे अध्यक्षांची मुदत संपलेली आहे, त्यांनाही नेमलं जावं.